आज आपण गणिताच्या पुस्तकातील वर्तुळ, केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा, स्पर्शिका हे शिकणार आहोत आणि हे सगळं आपण कृतीतून शिकणार आहोत. खेळा खेळता खेळता तुम्हाला हे शिकायचं आहे. बघा, हा आपला काय तयार झाला आहे? वर्तुळ. काय तयार झाला आहे? वर्तुळ. आता जो मध्यभागी उभा आहे, वर्तुळाच्या मध्ये मध्ये कोण उभा आहे बरं? भावेश उभा आहे. पण आज आपण भावेशचं बारसं केलंय, भावेशला नवीन नाव ठेवलं. काय नाव ठेवलं त्याला? हा, तो वर्तुळाचा मध्यभागी उभा आहे, वर्तुळाच्या सेंटरला उभा आहे. त्याचं नाव काय झालं मग आजपासून? केंद्रबिंदू. वर्तुळाचा तो काय आहे? केंद्रबिंदू. आता तुम्हाला खेळायला सुरुवात करायची. एका आवाजात, छान मोठ्या आवाजात बोला. हा, करा सुरू. काय पाहिजे? त्रिज्या. हा, चला भाऊ, केंद्रबिंदू भाऊ सांगा, कुणाकडे फेकताय दोरी? त्रिज्या, मयुरी. बघा, ही काय तयार झाली? त्रिज्या. त्रिज्या तयार झाली. वर्तुळाची ही काय आहे? त्रिज्या. केंद्रबिंदू पासून वर्तुळाच्या परिघापर्यंत. हा, भावेश काय आहे? भावेश केंद्रबिंदू आहे. तिथून आपली त्रिज्या वर्तुळाच्या परिघापर्यंत म्हणजे मयुरीपर्यंत आली आहे. ही काय झाली वर्तुळाची? काय तयार झाली? हा, चला आता पुढे नवीन सुरुवात करा. हा बघा, केंद्रबिंदू भाऊंनी काय सांगितलं? केंद्रबिंदू भाऊंनी काय बनवायला सांगितलं? व्यास. चला बरं, आता व्यास तयार करा. बघा, व्यास तयार झालाय का? झाला का तयार? व्यास कसा तयार झाला बरं? हा, केंद्रबिंदू मधून परिघापर्यंत. पण परिघाच्या एकाच टोकाला जोडलाय का? दोन टोकांना जोडलेली रेषा आहे. मग व्यास म्हणजे काय? केंद्रबिंदू मधून जाणारी आणि वर्तुळाच्या परिघाच्या दोन टोकांना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणता? व्यास. आता बघा, व्यास तयार झाली ही. हा, आता व्यास ही त्रिज्येच्या एवढी का? दोन पट, म्हणजेच किती? दुप्पट मोठी ना ही एवढी तयार. आता बघा, समजा भावेश हा केंद्रबिंदू आहे, भावेश पासून तर सारंग पर्यंत एवढ्या भागाची काय तयार होईल?
त्रिज्या. आणि भावेश पासून सारंग आणि भूमिका यांच्यापर्यंत काय तयार झाली आहे? व्यास. मग त्रिज्येच्या डबल काय असतो? त्रिज्येच्या दुप्पट काय आहे? व्यास. एका व्यासापासून किती त्रिज्या तयार होतात? दोन त्रिज्या तयार झाल्या. बघा, के-, हा केंद्रबिंदू भावेश, भावेश पासून सारंग पर्यंत एक त्रिज्या आणि भावेश पासून भूमिकापर्यंत एक त्रिज्या, दोन त्रिज्या तयार झाल्या. म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. कसा असतो? दुप्पट. Very good. समजलं व्यास काय आहे? व्यास कशाला म्हणतात समजलं का? हा, आता पुढे पुढे चला, पुढचा भाग स्टार्ट. बघा, आपल्याला भाऊला काय पाहिजे होतं? जीवा. जीवा तयार झाली का? हा बघा, परिघाचं एक टोक कोणी धरलंय? मयुरी. दुसरं टोक रियाने धरलेलं आहे. एका टोकाला परिघाच्या वर्तुळाच्या एका परिघावर मयुरी आहे आणि दुसऱ्या टोकावर कोण आहे? रिया आहे. बघा, ही जी जीवा आहे ही केंद्रबिंदू मधून गेली का? केंद्रबिंदू मधून गेली का? जीवा गेली केंद्रबिंदू मधून? नाही. मग ती इथंच तयार होईल का? जीवा इथंच तयार होऊ शकते का? कुठे कुठे तयार होऊ शकते? वर्तुळाच्या कोणत्या वर्तुळ जे आहे वर्तुळाच्या कोणत्याही दोन टोकांना जोडलं तर जीवा तयार होईल का नाही? हो का नाही? वर्तुळाच्या कोणत्याही दोन टोकांना जी रेषा जोडली जाते तिला काय म्हणतात? जीवा. काय म्हणतात? शाबास. जीवा म्हणजे काय समजलं? हा, चला आता पुढे करा सुरू. भाऊला काय पाहिजे? स्पर्शिका वर्तुळाची. हा, आता स्पर्शिका कशी तयार होईल? अ, इकडे पूर्वा आणि यशस्वी दोघ जण तुम्ही वर्तुळाची स्पर्शिका तयार करून दाखवा. दोरीचं एक टोक यशस्वीने धरलेलं आहे, दुसरं टोक कोणी धरलंय? अक्षराने. आता जी दोरी आहे आपली, जी रेषा आहे ती वर्तुळाला तिने बाहेरून स्पर्श केला आहे, आहे का? बाहेरून ती दोरी वर्तुळाला स्पर्श करून गेलेली आहे. मग त्याला काय म्हणणार आपण? वर्तुळाची स्पर्शिका. काय म्हणणार? ही काय तयार झाली वर्तुळाची स्पर्शिका. समजलं तुम्हाला सगळं? चला आता मला सांगा, वर्तुळाचा जो मध्यभागी असतो त्याला काय म्हणतात?
केंद्रबिंदू.
काय म्हणतात?
केंद्रबिंदू.
वर्तुळा केंद्रबिंदू पासून वर्तुळाच्या परिघाला जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? काय म्हणतात?
त्रिज्या.
Very good. काय म्हणतात?
त्रिज्या.
वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळाच्या परिघाचे दोन टोक यांना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? काय म्हणतात? व्यास. व्यास ही त्रिज्येच्या किती पट असते? दोन पट. म्हणजेच त्याला काय म्हणतात? दुप्पट. काय म्हणतात? एका व्यासापासून किती त्रिज्या तयार होतात? किती त्रिज्या तयार होतात? एका व्यासापासून किती त्रिज्या तयार होतात? दोन. आता जीवा केंद्रबिंदूतून जाते का?
परिघाच्या दोन बिंदूंना
जोडणाऱ्या,
जोडणाऱ्या रेषाला जीवा म्हणतात.
बरोबर. परिघाच्या दोन बिंदूंना, कोणतेही दोन बिंदू, ते बिंदू केंद्रबिंदू मधून जातील का? ती रेषा केंद्रबिंदू मधून जाईल का? नाही. तर कें- वर्तुळाच्या किंवा परिघाच्या कोणत्याही दोन टोकांना जोडणाऱ्या रेषेला जीवा म्हणतात. आता स्पर्शिका कशाला म्हणतात? स्पर्शिका तयार केली होती आपण. स्पर्शिका कशाला म्हणतात? वर्तुळाला स्पर्श करणारी, आतून स्पर्श करणारी का?
नाही.
नाही, बाहेरून स्पर्श करणाऱ्या रेषेला स्पर्शिका म्हणतात. लक्षात आलं? केंद्रबिंदू, त्रिज्या, व्यास, जीवा, अजून काय? स्पर्शिका. समजलं एवढं? लक्षात आलं सगळ्यांच्या?